नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 19 जून 2025 रोजी आजचे आपण तूर बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट अकोला या ठिकाणी अवकालेली 600 क्विंटल, जास्तीत दर 6740 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6700 रुपये क्विंटल जात आहे हायब्रिड तूर. बघा तसे पुढील बाजार समिती सोलापूर या ठिकाणी अवकालेली 30 क्विंटल, जास्तीत दर 6365 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6310 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी अवकालेली 1188 क्विंटल, जास्तीत दर 7000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6550 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती अमरावती या ठिकाणी अवकालेली 2862 क्विंटल, जास्तीत दर 6667 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6558 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर.